Audio Jungle. Audio Jungle.
शिराळा तालुक्यातील आदिवासी पारधी समाजाच्या पुनर्वसनाबाबत दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी व अन्य प्रलंबित मागण्यासाठी दलित महासंघ प्रणित आदिवासी पारधी हक्क अभियानाच्या वतीने राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली शिराळा तहसील कार्यालयावर बेमुदत थाळी आंदोलन करण्यात आले. नायब तहसीलदार हसन मुलानी यांना निवेदन देऊन आंदोलकांनी चर्चा केली, परंतु चर्चेत कोणताही तोडगा न निघाल्याने आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. पारधी समाजाला उसातून बाहेर काढण्याचे काम व प्रतिष्ठा मिळवून देण्याच्यासाठी अहोरात्र झटणारे दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय मधुकररावजी वायदंडे सर यांच्या पावलावर पाऊल टाकून काम करणारे डॉक्टर सुधाकर वायदंडे यांनी सर्वसामान्य वंचित भूमिहीन पारधी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत असल्याने बहुजन समाजातून कौतुक होत आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष पोपटराव लोंढे, शशिकांत नांगरे, सदाभाऊ चांदणे, सुहास कांबळे, गणेश धनवडे, सागर लोंढे, प्रभाकर तांबिरे, जितेंद्र काळे, टारझन पवार, इंद्रजित काळे, राकेश काळे, नागेश पवार, निर्मला पवार, गुलछडी काळे, उषा चव्हाण, काजल चव्हाण, जहांगीर पवार, मोबाईल पवार आदी पारधी बांधव पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Audio Jungle.